नमस्कार, हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त, तुम्ही कसे आहात? काय तर मग उपवासाला केळीची भाकरी खाऊन कंटाळा आलाय, काहीतरी नवीन खायचं आहे, तर वाट कसली बघतायत? चला तर मग तुमच्यासाठी खास घेऊन येत आहे मी केळीचे धिरडे, केळीच्या पिठाचे धिरडे. एक वाटी केळीचं पीठ, चवीनुसार मिरची, एक वाटी शेंगदाणे, 1 टेबलस्पून जिरा, चवीनुसार मीठ. सर्वात आधी शेंगदाणे मिक्सीमध्ये बारीक करून घेणे. आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि बारीक शेंगदाणे बारीक करून घेतले. एक वाटी केळीचे पीठ, एक वाटी शेंगदाणे बारीक केलेले, शेंगदाण्याचं कूट आणि गरजेनुसार मिरचीची पेस्ट केलेली. चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यात थोडं पाणी टाकूया. पाणी पण गरजेनुसार टाकावे. चला तर मग केळीच्या पिठाचे बॅटर बनवून रेडी आहे. आपण बघू शकतात अशा प्रकारे बॅटर रेडी करून घेणे. आपण हे बॅटर 10 मिनटं सेट करायला ठेवूया. तुम्ही बघू शकता तवा तपलेला आहे. आता आपण त्याच्यावरती बॅटर टाकूया. तुम्ही बघू शकतात केळीच्या पिठाचा धिरडा किंवा डोसा तव्यावरती टाकला आहे. अशा प्रकारे त्याला 10 मिनटं होऊ देणे. थोडं साईडने कढई आणि डोशाच्या तेल सोडणे, जेणेकरून तो आपल्याला आता आपण याला पलटवूया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे नंतर एक साईडने होऊ द्यायचं. धिरडे हे दोघी बाजूनी छान प्रकारे बघू शकतात, कसे छान प्रकारे हे धिरडे रेडी झालेले आहे. बघा, धिरडे दिसायला एक नंबर दिसत आहेत. केळीच्या पिठाचे धिरडे किंवा डोसा बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि सोबतीला शेंगदाण्या आणि मिरचीची चटणी. तर ही रेसिपी तुम्हाला पण आवडल्यास तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.